एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यापासून जणू काय उद्धव ठाकरेंचं नशीबच खुलत नाहीये. एकामागे एक त्यांच्यावर संकटांचा वर्षाव होतोय. अनेक जवळचे अस्सल नेते ठाकरेंना सोडून शिंदे गटात प्रवेश करत आहे. ठाकरे गटाला लागलेली ही गळती उद्धव ठाकरेंसाठी मोठी अडचण बनत चालली आहे. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येणार म्हणून प्रत्येक पक्ष त्यांच्या त्यांच्या कामाला लागलाय. मुंबई कायमच ठाकरे गटासाठी किंवा संपूर्ण शिवसेनेसाठी महत्त्वाची ठरलेली आहे. ठाकरेंचे कार्यकर्ते शिंदे गटात प्रवेश करत आहे, यावर शिंदेंनी मोठं वक्तव्य केलंय. आता शिंदे काय म्हणाले, त्यांचं पुढचं नियोजन काय आहे, उद्धव ठाकरे गटाला खरोखरच गळती लागली आहे का, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाचा पराभव झाला. यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षाचे मोर्चे बांधायला सुरुवात झाली. ठाकरे गटाने मुंबई महापालिकेवर सत्ता स्थापनेसाठी आतापासूनच तयारीला सुरुवात केली, परंतु ठाकरे गटाला एकामागून एक धक्के बसत आहे. ठाकरे पक्षातील गळती थांबताना दिसत नाहीये. अगदी अलीकडेच परभणी, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कल्याण, ठाणे, भिवंडी येथील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटामध्ये प्रवेश करून घेतला. आता कोकणचा नंबर असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठं महत्त्वाचं सूचक विधान केलंय. अलीकडे शिंदे गटांच्या नेत्यांनी ऑपरेशन टायगर आणि ऑपरेशन धनुष्य बाण राबवणार असून ठाकरे गटाचे आमदार खासदार शिंदेच्या संपर्कात असून लवकरच त्याबाबत निर्णय होणार असल्याचा दावा केलाय. परंतु गेल्या काही दिवसातच राज्यातील बहुतांश भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत असून शिंदे गटामध्ये स्वतःचा प्रवेश करून घेत आहे. आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाला लागत असलेली गळती उद्धव ठाकरेंसाठी डोकेदुखी ठरवू शकते असं तज्ज्ञांच्या द्वारे सांगितले जात आहे. पक्षातील इन्कमिंग बाबत शिंदे यांनी केलेल्या विधानामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं दिसत आहे. महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाचे काही खासदार फुटणार असल्याचा दावा महायुतीचे नेते आणि शिंदे गटातील पदाधिकारी करत आहे. एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यकर्ते, नेते त्यांना जाऊन भेटले. एकनाथ शिंदे यांच्या विश्वासू पदाधिकाऱ्यांपैकी एकाने आता ट्रेलर सुरू केला आहे, पिक्चर अभी बाकी है असं सांगितलं. तर यावर बोलताना ते आता काही बोलू नका, आपले काम सुरू आहे, आम्हाला फोडाफोडी करून काय करायचंय, मी कधीही फोडाफोडी केली नाही, जे येत आहे ते आपोआप येत आहे असंच एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान आनंद दिघे साहेबांवरील चित्रपट सुपरहिट झाला.
आपल्या विधानसभेचा पिक्चरही सुपरहिट झाला पाहिजे. आता तिसरा सिनेमा आपल्याला काढायचा आहे, तो कोणता, त्याचे नाव काय याची मला माहिती नाही, पण तो देखील पिक्चर सुपरहिट होणार आहे, असंच मत एकनाथ शिंदे यांनी मांडलं. आता हे काही जरी असलं तरी उद्धव ठाकरे राज्यामध्ये एकटे पडत आहेत का, हेच चित्र आणि हाच प्रश्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला पडलेला दिसतोय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? खरोखरच उद्धव ठाकरेच्या पक्षाला गळती लागलेली आहे का? खरोखरच उद्धव ठाकरेंना सोडून त्यांचे कार्यकर्ते शिंदेकडे जात आहे का? याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.